चल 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 लवकर. हा, गरमागरम चहा दे, तुझ्या बाची ऑर्डर आहे.
मला सांगू नका काही.
ए अगं आता निवडणुकीचं काम म्हणल्यावर एक दोन दिवस इकडे तिकडे व्हायचंच. ए लय रागावले काय?
आमच्या रागावण्याचं तुम्हाला काय? सासऱ्याची तेवढी नाराजी घालवली.
अगं येडे, सासऱ्याची नाराजी दिवसा घालवायची असते आणि बायकोची नाराजी सांगू रातीच्या अंधारात मिटवायची असती.
चला, आपलं काही गुदगुल्या केलं आणि बोलणं होते झालं.
अगं माझी दिलाची राणी, हे येडे, तुला कसा ग इसरीन मी? ए येताना इशीवरच्या येताळाला कोंबडं कापलं की मग मी माझ्या देवीची पूजा करायला मोकळा.
लुगडं
कशी आहे? झाक आहे की नाही?
छान आहे. अहो पण अगोदर नाही का सांगायचं?
नाही सांगितले, पर झाक आहे का नाही?
चांगलं.
बघू बघू कशी दिसतीस ती, नेस बघू माझ्या मोर. चल
हो, सारखं सारखं काय चवटपणा लावला?
बर राहिलं. एक काम करशील,
काय?
रातच्याला तू घडी मोड आणि मी स्त्री मोडन.
होय होय. काय वात्रट कुठलं गबसा.
मग कुठं काय? अरे
वो कारभारी, मी म्हशीला घेऊन चरायला जाते बघा.
लवकर जा, लवकर जा.
कुठं निघाला सकाळी सकाळी?
अगं त्या नाम्याच्या सासऱ्याचा रंगवायला दिलेला पटका नाही काय, तो त्याला द्यायला चाललो.
उगा उशीर करू नका, जा.
काय येणार आहे काय मी? आत्ता गेलो तो आत्ता आलो, कसला उशीर?
गंगे, तुमच्या नवऱ्यात ना आमच्या नवऱ्यात काय बी फरक नाही बघ. दिसली मस्की चाललं मागणं, दिसली मस्की चाललं मागणं.
सुंदरे, सुंदरे गो. बाईकडे यायचं म्हणजे लय घसरत यावं लागतंय. सुंदरे गो.
कोण हाय? ह्या भया सुक्या तू?
नुकतीच आंघोळ झालेली दिसतीये.
होय, आत्ताच झाली.
यायला उशीर झाला मला यायला.
चल चावट कुठला, बस बघू.
आंघोळ झाली की बाई फुलावानी टवटवीत दिसते, एकदम वास घ्यावा असं वाटतो.
बस तिकडं. काय र, आज सकाळी सकाळीच खडी साखर तोंडात धरून आलायस?
मग तुझ्या वाचून काय चैन पडतंय काय मला?
तर बायकोला बी घरात असं सांगत असेल.
आली का काय?
बायकोची गोष्ट वेगळी आहे. आमची बायको म्हणजे घरातला पाण्यानं भरलेला माठ, तो बी हाताशी येतोय. <laughs>
बोलण्यात लई हुशारी धावतोस. कशाला आला होता सकाळी सकाळी?
हे तालुक्याच्या गावाला निवडणुका झाल्या.
झाले असतील, मला कशा पैसे सांगतोस?
झाले. हे आमच्या उमेदवारानं मतदारासनी थाळ्या आणि लुगडी वाटली.
होय
<laughs> ते वाटण्याचं काम माझ्याकडेच होतं ना. <laughs> मी तुला पण मतदार बनवली <laughs> आणि तुझ्यासाठी.
बर.
अरे तुझ्या
काय शोधतोस?
मी येताना पिशवी आणली तुझ्या बरोबर
ही काय पिशवी खांद्यावर?
खांद्यावर. <laughs> तर ह्याच्यात ना मी करेक्ट
लुगडं आणि थाळ्या आणल्या. <laughs> तुकाराम शेठ, तुमच्यासारखा दोष नाही गावायचा. <laughs> बघू बघू लुगडं द्या इकडं.
<laughs> बघ हे
<laughs>
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
ह्या खाकऱ्या, हे लुगडं. तुला काय लाज वाटते का? मी तुला आपला समजत होते.
काहीतरी घोटाळा झालाय.
उचल त्या चिंध्या आणि चालायला लाग, पुन्हा थोबाड राखू नकोस.
ए सटवे, गाव भवाने तुझं थोबाड एकाच दोन करून ठेवीन. कुणाला बोलतीयस का तू? शेणात पाय पडला असला तरी तो माझा नवरा हाय.
हे मात्र तुझं बरोबर आहे.
बसा, दीड दमडीच्या बाईच ऐकून घेताय आणि मला पाण्याचा माठ म्हणताय.
नाही नाही हे
हे समजा मीच ठेवलंय, बघूया माझं कोण काय करतायत ते.
बघितलंस तू क्या?
तुक्या, ए भवाने, ही भासून ठेवीन तुक्या बिक्या म्हणलीस तर.
अगं जा, अशा लय बघितल्यात म्या.
मग धावते तुला माझा तुला ये. माझा नवऱ्याच्या वाटेला जाते का? थांब, थोबाड फोडून ठेवते. थोबाड फोडून ठेवीन. तुम्ही चला घरला, आज तुम्हाला माठातलंच पाणी पाजते. चला. म्हस बांधा.
ये बाई येत. यायला नको त्या वेळेला बाई आणि समजा सत्यानाश झाला. नशीब तुझ्याबरोबर मलाही गोट्यात नाही बांधला. चहा मिळेल अर्धा कोप.
लाज नाही वाटत चहा मागायला? ते सुंदरीने नाही चहा दिला.
सुन
आणि काय हो, किती वेळा सांगितलं तुम्हाला, हा जरा परपंचात लक्ष घाला, काहीतरी कामधंदा करा.
झालं तुझं पुन्हा सुरू.
तुझं चहा नका आणि काय नका मला, मी चाललो.
बाहेर जाऊन तर बघा, नाही तंगड तोडलं तर नावाची धुरपदाच नवा.
बायको आहे का खाटकी नाही?
हा बायकोच आहे, आणि ती बी लफडेबाज नवऱ्याची. तवा हातात चाबूक घेऊनच मला संसार करायला पाहिजे. चला मुखटाने हातात खराटा घ्या आणि म्हशीचा गोटा साफ करा.
पण गोटच,
आणि गोटा साफ झाला की 5 पेंड्या वैरण तोडून ठेवायची, आंबोण तयार करून ठेवायचं
पण वैरण आणि ते खायचं. पण एवढी सगळी कामं बर
तुम्हीच करायची. बायकोची बदनामी करीत गावभर फिरणारा तुमच्यासारखा बिनकामाचा नवरा अख्ख्या दुनियेत नाही सापडायचा. चला गोट्या
जातो. बघताय ना वा, कमाल आहे तुमची.
जाताय ना.
जातो की, जायलाच पाहिजे. आणि काय जायलाच दोन्ही करून आम्हालाच मार.
पण म्या म्हणते दादांच्या डोक्याला तुम्ही तरी कशा पाय त्रास देता?
आणि मी म्हणतो तुझा दादा तरी आपल्या डोसक्याला कशा पायी त्रास करून घेतो?
हा.
आता माझ्यासारखा जावई मिळाला म्हणून बरं, दुसरा एखादा असता तर कवाच पळून गेला असता.
होय, मग तुम्ही तरी कशा पाय राहता इथं?
सांगू आता तुझ्या प्रेमाच्या बेडीतच अडकलोय ना म्हणून खरंच सांगतो, तुझ्याकडे बघून कस तरी दिवस ढकलतोय बघ मी.
असं?
नामदेवराव सातपुते आहेत का घरात?
हे बाहेर कोण आले म्हणायचं बघून तरी ये. <laughs> कशी ग माझी राणी ती. समजा ऐकलं तरी बोंब मारत्यात.
कोण पाहिजे?
मी उखळे वकील. नामदेवराव आहेत ना घरात?
आईला उकळ्या.
थांबा जरा, बसा ना.
हो.
उखळे वकील.
त्या उकळ्याला सांग मी घरात नाही आहे म्हणून.
अहो पण
सांग म्हणल्यावर सांगायचं आणि त्याला विचार कशाला आलाय म्हणून. जा जा, सांगितलं ऐकावं माणसानं. जा.
कसं सांगू बाई मी, कुठं कसं बोलायचं? ते ते घरात नाही.
घरात नाहीत? अहो आत्ताच रस्त्यावरल्या पोरानं सांगितलं मला नामदेवराव घरातच आहेत म्हणून.
किती ग बाई भोळ म्हणायचं तुम्ही. अहो कुणी बी काय बी सांगावं आणि तुम्ही फसा. मला वाटतं कोर्टात बी एखादा छत्र वकील नक्कीच सहज फशीत असेल बघा तुम्हासनी.
छे छे, कोर्टात कुणाची टाप लागले माझ्या पुढे उभं राहण्याची. अख्खा फाडून खाईल मी त्याला. हा
म्हणजे वाघ बी घायचं की काय?
ते जाऊ दे बाई, नामदेवराव परत कधी येणार आहेत?
आता ते कसं सांगावं?
तरी पण ते केव्हा येतील याला काही काळ वेळ आहे की नाही?
सुनबाई,
अहो
ए सुनबाई, काय गडबड काय हाय?
राम राम. राम राम.
हा.
राम राम.
राम राम.
आपण कोण म्हणायचंय?
मी उखळे वकील.
आ,
मी उखळे वकील, तालुक्याला असतो. आपण कोण?
केवढ्यांदा बोंबालताय? मी नामदेवाचा बा. काय काम होत म्हणायचं?
मला नामदेवरावना भेटायचं आहे. मला नामदेवरावना भेटायचं होतं.
असं होय. पण नामदेव नाही घरात. या या, तुम्ही बसा, आरामात बसा. देवा पांडुरंगा. बोला, कशासाठी भेटाय होत?
नाही म्हणजे आता तुम्हाला सांगायला हरकत नाही.
सुनबाई, अगं तू हात उभारून काय करतीस? केवढा मोठा बॅलिस्टर आपल्या घरी आलाय. जा चा टाक, जा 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 सुनबाई, चा टाकतीस ना, जा. बोला.
अहो बोला काय, नामदेवनं पैसे खाल्ले माझे.
हा हा, बालिस्टर साहेब, थोबाड सांभाळून वापरायचा. हा, कोर्टामंदी फालतू बडबड करतात अशी इथं नाही चालायची. काय?
हो.
हा.
अहो हो काय, खरं तेच बोलतोय मी. मी गावच्या म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीला उभा होतो.
हा,
मी गावच्या म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीला उभा होतो आणि तुमचे नामदेवराव माझ्या मदतीला आले.
हा, वा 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 वा.
आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे मी मतदारांना साड्या, धोत्र आणि पैसे वाटले.
वा, छान छान. मी म्हणतो यात आमच्या नामदेवाची काय चूक आहे?
काय चूक? अहो 800 धोत्रापैकी फक्त 500 धोत्र वाटली गेली. मतदारांना 5-5 रुपयाच्या ऐवजी फक्त 3-3 रुपये दिले गेले. आणि हे सगळं तुमच्या नामदेवरावांनी केलं. नाही म्हणजे हे सगळंही मी सोसलं असतो, पण इतकंही करून मी पडलो. नुसता साधा पडलो नाही, माझं डिपॉझिटही जप्त झालं.
अरे पण मी म्हणतो ह्याला काही लेखी पुरावा आहे? तुम्ही म्हणता आमच्या नामदेवानं पैसे घेतले, तुमच्याकडे काय पावती आहे का?
अहो पण अशा प्रकारच्या व्यवहारात.
अरे वकिला, तुझा टक्कूर आहे का तंबोऱ्याचा नुसता भोपळा आहे? हा, मी म्हणतो आमच्या नामदेवानं तुझ्याकडून पैसेच घेतले नाही.
माझे इतर कार्यकर्ते आहेत साक्षीला.
हा वकील साहेब, डोकं ठिकाणावर ठेवून बोलायचा. मी म्हणतो तुम्ही निवडणुकीत गैरप्रकार करून मतं मिळवायचा प्रयत्न केलात आणि पडलात, आणि त्यापायी आम्हाला बदनाम करताय अशी मीच तुमच्यावर फिर्याद ठोकीन. या आईला आम्हाला तुमच्या इतका नसला तरी कायदा समजतो बरं.
वा, हे म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणायच्या.
चोराच्या चोराच्या बापाच्या म्हणा. मा समद्याच बाबतीत नामदेवाचा बाय मी ध्यानात ठेवा.
ते 100 रुपये देता का गावात जाऊन करू बोंबा बोंब?
100 रुपये.
बोंबा बोंब गावात. त्याचा निवद कशाला आधीच पडला, द्या तिकडं.
आता एकच करा, कुठेही बोलू नका. येतो मी. राम राम.
अहो अहो चहा.
राम राम. घ्या तुम्ही.
अहो गेलं की ते?
जाऊ दे की गेलं तर बोंबलात.
अहो पहिल्यांदा तुम्हाला बघून मी बी चक्रावले की.
मग
तमाशा बघून बघून हेच शिकला वाटतं. आणि काय हो तुम्ही फसवलं त्यांना?
हा ऐच्यान नाही, त्याच्या कर्मानं ते पडलं, आपण नाही काय केलं.
बाकी स्वांग फसकालाच काढलं बघा.
काय ग पोरी, हे कोण म्हणायचे?
हे कोण म्हणायचे सुनबाई?
माझा दादा.
दादा म्हणजे आबा.
होय.
<laughs> नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेवाचा चुलत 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 काका बघा.
असं होय? मग इतक्या वर्षात दिसला नाही कुठं?
दिसणार कसा, आत्ताच जन्माला आलो, म्हणजे आत्ताच इथं आलो.
हा हा
नामदेव काही भेटला नाही, पण मुलीने पाहुणचार मात्र फार छान केला. <laughs> नामदेवाने काढले बरं नशीब.
हा.
सुनमुख पाहतो म्हणून हे घे.
कशाला?
घे ग मुली, तुझ्या बाचं काय घेते? असू दे असू दे. <laughs> चहा कशात होतो? मनकवडी मनकवडी पहा, वडिलांसाठी चहा तयार करून ठेवला आहे, घ्या. येतो बरं.
अहो जेवून तरी जा की.
नको नको, सुने घरी जेवायचा आमचा रिवाज नाही. नमस्कार, येतो आम्ही.
काय का रकमे, या तुझ्या चुलत चुलत सासऱ्याच्या कोटाचं कापड माझ्या कोटावानेच दिसतंय नाही?
असेल असेल, तुम्ही चहा घ्या.